धनगर समाज हा वेगळा समाज असून हा समाज आमच्यापेक्षा संपन्न आहे. आम्ही मूळ आदिवासी असून आमचं आरक्षण धनगरांना देण्यात येऊ नये. आमच्या समाजातील बहुतेक लोक आजही घरी बसून आमच्या आरक्षणाचा वाटा धनगर समाजाला जाऊ नये या प्रमुख मागणीला घेऊन हजारोच्या संख्येत आदिवासी समाज रस्त्यावर उतरला. यास जवळपास 1 किलोमीटरपेक्षा लांबीचे स्वरूप या आदिवासी आंदोलनात मिळाले. मोठ्या संख्येने आदिवासी बांधवांनी आणि महिलांनी हजेरी लावली होती. धनगर समाज हा वेगळा समाज असल्याने आदिवासी समाजात त्यांना सामील करून घेणे हा आमच्यावर अन्याय असणार आहे, असे सांगत धनगर समाजाला आदिवासी म्हणून संबोधणे सुद्धा चुकीचे असल्याचे आंदोलक यांनी यावेळी म्हणाले. आम्ही धनगर समाजाच्या आरक्षणाच्या विरोधात नाही, मात्र आदिवासीमध्ये धनगर समाजाला सामील करून घेणे आम्हाला कदापि मान्य नाही, अशी भूमिका आदिवासी समाजाने घेतली.
मागण्या असे आहेत, धनगर समाजाला सुप्रीम कोर्ट, धनगर समाज ही जात आहे, हा जमात नाही आहे. आणि जर जातीला जर जमातीमध्ये घेत असतील हे चुकीचे आहे, कारण की आपण एक धनगर समाजाच्या, कारण की धनगर समाजाच्या विरोधामध्ये आज आम्ही रस्त्यावर सगळे उतरलेले आहोत आणि आम्ही सर्व एक निष्ठेने आम्ही काम करत आहोत.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 Taas, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.